आधीच्या भागामध्ये आपण vastushastra आणि त्याचे एक्सटिरियर समजून घेतलेले आहे. तर आजच्या भागामध्ये आपण vastushastra इंटिरियर, आतील त्याची घरातील रचना कशी आहे हे समजून घेणार आहोत. आपल्याला ह्या विषयावर वास्तुशास्त्राचे इंटिरियर कसे असते ह्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत Sunil Ghaisas सर. नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सो आपण सुरुवातीच्या भागामध्ये बाहेरील भागातील वास्तूचा माहिती घेतली, तर आपण आजच्या भागामध्ये जरा आतली बाजू म्हणजे इंटिरियरचं कसे vastu आहे, म्हणजे प्रवेशद्वार आणि घरातील आतील बाजूमध्ये काय vastushastra असतं हे जरा समजून घेतलं तर आमच्या व्ह्युअर्सना अजून जरा सोपं होईल की vastushastra हे त्यांच्या जीवनात ते कसे इम्प्लिमेंट करू शकतात.
बरोबर.
तर तुम्ही काय सांगाल की वास्तुशास्त्रामध्ये प्रवेशद्वाराला किती महत्त्व आहे?
प्रवेशद्वारापासूनच आपल्या वास्तूची सुरुवात होते, त्याच्यामुळे ते स्वच्छ असावं. अभद्र विचार हे त्या वास्तूच्या बाहेरच राहावेत, हे प्रवेशद्वाराचं खूप महत्त्वाचं हे राहतो. आणि म्हणून जर आपण बघितलं, विशेषतः या दाक्षिणात्य लोकांची जी घरं आहेत त्यांच्या घराच्या बाहेर घातलेली रांगोळी, आपल्या महाराष्ट्रात घातलेली जाणारी रांगोळी आणि त्या दाक्षिणात्य लोकांच्या घराच्या बाहेर घातलेली जाणारी रांगोळी ही वेगळ्या वेगळ्या प्रकारची आहे. त्याचा आकार वेगळा वेगळा आहे. आणि रांगोळी ही अग्निस्वरूप आहे. तर त्याच्यात पथ्य हे पाळलेलं असतं की जे अशुभ विचार आहेत, अशुभ ऊर्जा आहे, ही दरवाजाच्या बाहेर राहावी, त्याचा घरात आतमध्ये संसर्ग होऊ नये, म्हणून त्या प्रवेशद्वार ह्याच्या बाहेर काढलेली रांगोळी महत्त्वाची असते. आता प्रवेशद्वाराच्या ह्याचा जर विचार करायचा झाला तर शास्त्रांनी असं सांगितलेलं आहे की प्रवेशद्वार हे चौकोनी असावं. आपण आता हल्ली बघतो की म्हणजे पूर्वीचे उंबरठे लाकडी असायचे, हल्ली आपण बघतो ग्रेनाईटचे किंवा मार्बलचे उंबरठे असतात. पण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की सगळ्यात चांगल्या दर्जाचा उंबरठा हा लाकडी असा, लाकडी उंबरठा एक क्रमांकाचा सांगितलेला आहे. आणि शास्त्रात इथे असंही सांगितलेलं आहे, मुळात प्रवेशद्वाराचं उद्दिष्ट काय की संरक्षण हे उद्दिष्ट आहे मुळातलं, ते चांगलं दिसावं हा नंतरचा भाग आहे, पण मुख्य उद्दिष्ट काय आहे ते संरक्षण आहे. तर वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना त्यांनी असं सांगितलंय की दरवाजाची चौकट आणि दरवाजा हा एकाच झाडाच्या लाकडापासून जर बनवला गेला असेल तर तो एकजिन्सी असतो आणि चांगल्या पद्धतीने घराचं संरक्षण करू शकतो. तर हा एक भाग महत्त्वाचा राहतो. दुसरा भाग असा आपण बघतो की कोणताही सण आला की आपल्याकडे दरवाजावर तोरण लावायची हे आहे, खूप चांगली पद्धत आहे ती.
हो.
पण एक गोष्ट आपण विसरतो की बरीच घरं आपण असे बघतो की ते तोरण सुकून गेलेलं असतं तरीही ते तसंच ठेवलं जातं. तर हे करणं अतिशय चुकीचं आहे की तो सण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिलं आपल्याला ते तोरण काढून टाकणं गरजेचं आहे. आणखीन एक भाग जर आपण बघितला तर तो प्रवेशद्वार स्वच्छ ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. की अशी कल्पना करूया की प्रवेशद्वाराचं म्हणजे समजून घेण्यासाठी असं हे करूया की प्रवेशद्वाराचं महत्त्व किती, तर आपल्या चेहऱ्यामध्ये आपल्या तोंडाचं जे महत्त्व आहे ते प्रवेशद्वाराचं महत्त्व आहे. मग आपण दिवसातले 2-3 वेळा आपण हे दात घासतो, ते इतरही मधल्या काळामध्ये ते अस्वच्छ होणार नाही असं बघतो, ते अस्वच्छ झालं तर परत आपण ते स्वच्छ राहील याची काळजी घेतो. तसंच प्रवेशद्वाराचीही आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे पूर्वीचं, आता हल्ली आपल्याला एवढी वेळ होत नाही, पण पूर्वीचं जर हे बघितलं तर घराचं प्रवेशद्वार 2-3 दिवसांनी एकदा व्यवस्थित पुसलं जायचं, स्वच्छ केलं जायचं की त्याच्यावरती जळमटं असू नयेत. हा भाग तिथे ही ती काळजी घेतली जायची. आणखीन एक भाग की जसं मगाशी सांगितलं तसं की ते एकजिन्सी असलं पाहिजे, आणि जर ते एकजिन्सी नसलं तर ते 2 कप्प्यात असावं. आणि प्रवेशद्वार हे नेहमी आत उघडणारं असलं पाहिजे. काही दरवाजे आपण बघतो की ते बाहेर, तसं नाही, ते आतल्या दिशेने उघडणारं प्रवेशद्वार असलं पाहिजे. हा एक भाग आला. आणि आणखीन एक भाग की आपण आता हल्ली सेफ्टी डोअरचं हे आलं, तर मुख्य प्रवेशद्वार आणि सेफ्टी डोअर हे एकाच चौकटीवर असावं, त्याची वेगळी वेगळी चौकट असू नये, त्याचा एक प्रकारचा दोष तयार होतो. हेही काळजी घेतली पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन आणखीन वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की त्याला विथिशुला आणि वेध असं हे दिलेलं आहे. तर विथी म्हणजे आपल्या काही वेळेला मुख्य प्रवेशद्वारावरती गेट ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती येऊन रस्ता थांबतो, तर तसा येऊन रस्ता आपल्या ह्याच्यावर थांबू नये, त्याला विथिशुला असं म्हटलेलं आहे. आणि तसं असलं तर तो खूप मोठ्या प्रकारचा दोष समजला जातो. किंवा प्रवेशद्वारासमोर सोनं देणारं झाड असलं तरी त्याची सावली येऊ नये असंही सांगितलेलं आहे. म्हणजे एवढी त्याची काळजी घ्यावी. काही वेळेला इलेक्ट्रिकचे पोल समोर आलेले असतात, हे काहीही असू नये. किंवा अगदी छोट्यात छोटा उल्लेख शास्त्रामध्ये असा केलेला आहे की प्रवेशद्वारासमोर जर खिळा वगैरे, त्याला किलवेध असं म्हणतात, तर असं खिळा वगैरे असेल तर तो मोठा दोष तयार होतो. आणि आपण जर ऐकलं असेल असं तर पूर्वीच्या काळी हे जे ब्लॅक मॅजिक करणारे होते ते दरवाजाच्या उंबरठ्यात येऊन खिळा ठोकून जायचे, आणि मग कुणाच्या तरी लक्षात यायचं की अरे इथे खिळा ठोकलेला आहे, म्हणजे मग काहीतरी त्रासाचा भाग आहे. हाही भाग त्याच्यात होता. दरवाजासमोर चिखल असणं हाही खूप मोठा दोष तयार होतो. तर अशा सगळ्या या दोषात आणखीन एक भाग की दोष द्वाराला कसलाही वेध असू नये. म्हणजे तुळशी वृंदावन, की अशी संकल्पना पूर्वी होती की दरवाजासमोर तुळशी वृंदावन असावं, पण ते दरवाजासमोर असू नये, ते दरवाजाच्या एका बाजूला असावं. कसलाही वेध त्या दरवाजाला होऊ नये, ते मोकळं असावं, हाही भाग शास्त्रामध्ये हे केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रवेशद्वाराची जर काळजी, आणि आणखीन एक की ज्याला मुख्य प्रवेशद्वार असं आपण म्हणतो त्याच्यापेक्षा वास्तूतलं इतर कोणताही दरवाजा मोठा असू नये हेही सांगितलेलं आहे की हे मुख्य प्रवेशद्वार हे सगळ्यात मोठं असलं पाहिजे, हा भाग सांगितलेला आहे. तिथून आपण आत आल्यानंतर नॉर्मली आपल्याला अगदी पहिला प्रश्न पडतो की शू रॅक कुठे असावा, छोटासा प्रश्न आहे पण तो कुठे असावा हेही हे केलेलं आहे.
हो.
आणि मी जे वारंवार सांगतो की vastu आणि ज्योतिष हे एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे. तर जर आपण असं म्हणू, एक उदाहरण म्हणून घेऊ की पूर्व दिशा ही प्रवेशद्वारासाठी चांगली आहे, तर ज्योतिषामध्ये पूर्व दिशा हे पहिल्या स्थानाकडे हे त्यातून बघितलं जातं किंवा ज्याला आम्ही लग्नस्थान म्हणतो.
हं. हं.
तर मग तिथे हे केल्यानंतर आपल्याला आतमध्ये आल्यावर दोन चॉईस राहतात की पूर्वेच्या एका बाजूला ईशान्य येते आणि दुसऱ्या बाजूला आग्नेय येते. तर आग्नेय दिशा जी आहे ते ज्योतिषामध्ये आपले तळपाय त्याच्यावरून हे केले जातात आणि आपलं कुटुंब हे ईशान्य दिशेकडून बघितलं जातं. मग अगदी साधा प्रश्न जो आपल्याला पडलेला होता की शू रॅक कुठे असावं, तर जिथे पाय सांगितलेले आहेत तिथे शू रॅक असलं पाहिजे, म्हणजे आग्नेयला शू रॅक असलं पाहिजे.
हं. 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 तिथे शू रॅक असायला पाहिजे. हं.
हा एक त्याच्यातला हे राहतो.
हं.
आणखीन एक भाग की बऱ्याचशा वेळेला लोक असं हे करतात की आमचा प्रवेश दक्षिणेकडून आहे, मग ते आतल्या आत रचना करून तो पूर्वेचा कसा करून घेता येईल असं बघतात, पण त्याचा खूप मोठा परिणाम होतो असं मला अनुभवाला येत नाही.
हं.
जे मुख्य प्रवेशद्वार आहे तेच आपण समजणं गरजेचं राहतं.
अच्छा. हं.
तर तसं हे केल्यानंतर आपण आतमध्ये आल्यावर आपल्याला नॉर्मली पद्धत अशी असते की बैठकीची खोली, तर बैठकीची खोली ज्याला आपण हॉल म्हणतो आता, तर त्याचा बैठकीची खोली याचा सरळ अर्थ काय आहे की आपण एक मीटिंग घेणार आहोत आणि कोणतीही मीटिंग होते घरातल्या मेंबर्सची आणि त्याच्यात काही निर्णय होतो, आणि आता जर तो निर्णय चांगला असला पाहिजे, व्हायला पाहिजे, वास्तूत राहणाऱ्या सगळ्यांसाठी योग्य असायला पाहिजे, तर तो जो निर्णय घेणारा आहे त्यांनी पूर्वाभिमुख बसावं असं सांगितलेलं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे कशी रचना झाली पाहिजे की जो घरातला मुख्य कर्ता पुरुष आहे तो पूर्वाभिमुख बसेल आणि बाकीची माणसं त्या ह्याच्या.
हं. तो पूर्वावे.
आता त्याच्यातही बैठकीची रचना जी सांगितलेली आहे ती करताना दक्षिण पश्चिम भिंतीला लागून आपले जे सिटिंग असतात त्या दक्षिण पश्चिम भिंतीला लागून असाव्यात म्हणून सांगितल्या आणि त्याच उत्तर पूर्व भिंतीपासून थोड्याशा पुढे घ्याव्या म्हणून सांगितल्या.
हं.
त्याची कारणं आपल्याला व्यवस्थित ज्या वेळेला शास्त्र शिकू त्यावेळेला समजेल. आता त्याच्यानंतर आणखीन एक असतं की आपल्याला बैठकीच्या खोलीमध्ये TV कुठे ठेवायचा आहे तो एक भाग असतो. आपल्याला कॉम्प्युटर कुठे लॅपटॉप कुठे ठेवायचा. आता आपण हल्ली लॅपटॉप हे करतो, पूर्वी कॉम्प्युटर तो कुठे असावा.
हो.
आता कॉम्प्युटर हे करताना सुद्धा त्याच्या पाठीमागे दोन उद्देश आहे. एकतर करमणूक हा उद्देश आहे आणि दुसरा ज्ञान घेणं हा उद्देश आहे.
ज्ञान, नॉलेज.
आणि त्या दोन्ही उद्देशांची दिशा वेगळी वेगळी आहे. की ज्ञान घेणं याची जी दिशा आहे ती पूर्व दिशा आहे आणि करमणुकीची जी दिशा आहे ती आग्नेय दिशा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ज्या उद्देशासाठी आपण हे करतोय त्याच दिशेला हे असलं पाहिजे.
त्या दिशेला तो.
त्याच्यानंतर आपण आणखीन महत्त्वाचा भाग बघायचा झाला तर आपण स्वयंपाकघर असं म्हणतो. तर मगाशी मी म्हटलं तसं की सगळ्या लोकांना हे माहिती आहे की स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असावं, पण आग्नेय कोपऱ्यात जी खोली आहे त्यालाही 8 दिशा आहेत की नाही? मग त्या 8 दिशांपैकी कुठे तोंड करून घरातल्या गृहिणी स्वयंपाक करावा हा विचार. तर अगदी साधा भाग आहे. स्वयंपाक करण्यापाठीमागे जो उद्देश असतो की मी जो स्वयंपाक केलाय तो घरच्यांच्या अंगी लागावा असा विचार करून तिने स्वयंपाक करावा असं वाटत असेल तर ते गृहिणीचं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे.
अच्छा.
कारण पूर्व दिशा ही अग्नीची आहे आणि अग्नी एवढं स्वच्छ काही नाही, होय की नाही? सीतेला अग्निपरीक्षा द्यायला सांगितली होती का विहिरीत उडी मार म्हटलं होतं?
हं.
नाही, अग्निपरीक्षा म्हणजे तू स्वच्छ आहेस असं सांग. तर ती स्वच्छ हे जे आहे तो अग्नी आहे आणि अग्नीची दिशा ही पूर्व दिशा आहे.
हं.
त्याच्यामुळे तिने आग्नेय कोपऱ्यात जरी स्वयंपाकघर असलं तरीसुद्धा तिचं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे. मग त्याच वेळेला ते स्वयंपाकाच्या जो आपला किचन प्लॅटफॉर्म असतो त्याचं बेसिन कुठे असलं पाहिजे, तर त्याचं बेसिन ईशान्य बाजूला असावं म्हणून सांगितलेलं आहे.
हं, हं.
किंवा इतर आपले जे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस आहेत ती कुठे असायला पाहिजेत, तर ती दक्षिणेच्या आपल्या म्हणजे उजव्या हाताच्या. आणि या प्रत्येकाच्या पाठीमागे लॉजिक आहे की हे असंच का असायला पाहिजे, हे लॉजिक आहे त्याच्या पाठीमागे.
हं. हं.
नंतर आपण जर बेडरूममध्ये गेलो तर बेडरूममध्ये साधारण आपले हे काय असतं मध्यमवर्गीय की एकतर विश्रांती व्हावी, हा पहिला गोल असतो की 8 तास माझी झोप झाल्यानंतर पुढच्या 16 तासासाठी मी रिचार्ज व्हावं असे हे.
हो, बरोबर. हं.
मग तसं ही जर आपली अपेक्षा असेल तर आपली शयनाची पद्धत जी आहे ती साऊथ हेड पोझिशन करून असली पाहिजे. कारण हे एक प्रकारचं आसन आहे, शयन हे एक प्रकारचं आसन आहे.
हं. आसन आहे. हं.
आणि अष्टांग योगामध्ये आसनाची व्याख्या अशी केलेली आहे की स्थिर सुख आसनम, म्हणजे जे सातत्याने सुख देतं त्याला आपण आसन म्हणू.
हं. हं.
मग सातत्याने काय सुख देऊ शकतं, जे स्थिर आहे ते सातत्य. की आपण अगदी साधा विचार करूया की आपण रात्रीचा प्रवास जर समजा म्हणजे रात्री झोपतो आपण, पण मला प्रवासाला जायचं आहे, ते जर मी बसनी गेलो तर मी बसून डुलकी काढतो, पण झोप नाही व्यवस्थित मला लागत.
बरोबर.
त्याच्यापेक्षा चांगली झोप मला ट्रेनमध्ये बर्थवर झोपून होते.
हो हो.
म्हणजे त्यातल्या त्यात मी स्थिर असतो. पहिल्या ह्याच्यात तर मी बसलेलो असतो, ह्याच्यात आडवा झाला, पण तरी ट्रेन हलती असते, त्याच्यामुळे ते स्थिर नसतं. आणि ॲज कम्पेअर टू that ज्यावेळेला मी घरी झोपतो त्यावेळेला 8 तासात मी पूर्ण छान रिचार्ज झालेला असतो. हा त्याच्यातला भाग आहे. म्हणजे पुन्हा इथे तोही उद्देश साध्य केला गेलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा त्याच्यातला भाग असा आहे की आनंद घेणं. तर त्या आनंद घेण्यासाठी सुद्धा काही पथ्य आणि काही कुपथ्य हेही सांगितलेलं आहे की बेडरूममध्ये काय असावं आणि काय असू नये. त्याच्यातलं एक उदाहरण म्हणून जाता जाता मी सांगतो की मध्ये अशी एक पद्धत आली होती की बेडला आरसा लावलेला असायचा. तर तसा आरसा लावलेला असणं हे अतिशय चुकीचं आहे असं शास्त्र सांगतं, की त्याच्यात दोघांमध्ये तिसऱ्या माणसाचा प्रवेश होऊ शकतो हे सांगणारं ते. किंवा आणखीन जर आपण बघितलं की आपण झोपलेलो असताना आपल्या शरीराची प्रतिमा जर आरशामध्ये येत असेल, बाजूला आरसा आहे असं आपण म्हणूया, ज्या शरीरावयवाची प्रतिमा आरशात येत असेल त्या शरीरावयवाला त्रास व्हायला हळूहळू सुरू होतो.
हां हां.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आपलं डोकं आरशामध्ये येत असेल तर फॉर नो रिझन तुमचे केस गळायला लागतात, की बाकी सगळं मी हे करतोय पण माझे केस का होतं माहिती नाही, पण केस गळायला लागले.
अच्छा. अच्छा.
तर त्याचं कारण 8 तास तुमच्या डोक्याची प्रतिमा त्या आरशामध्ये येते हे कारण सांगितलेलं आहे. तसंच आणखीन जर आपण हे बघितलं तर आणखीन महत्त्वाचा भाग कोणता की माझी तिजोरी ती कुठे असली पाहिजे, तर तिजोरी ही नेहमी भरली असली पाहिजे. म्हणजेच त्या धनाची जी देवता आहे कुबेर, त्याला welcome करणारी असली पाहिजे, त्याच्यासाठी दरवाजा उघडणारी असली पाहिजे. तर त्या कुबेराची दिशा जी सांगितलेली आहे ती उत्तर, त्याच्यामुळे तिजोरी ही उत्तरेकडे उघडणारी असली पाहिजे. तसं आणखीन एक मगाशी बेडरूममधलाच भाग सांगता सांगता राहिला की बेडरूम कुठे असावी, तर वास्तूतल्या नैऋत्य दिशेला बेडरूम असावी.
नैऋत्य.
कारण नैऋत्य दिशा म्हणजे ज्याला साऊथ वेस्ट आपण म्हणतो ती पृथ्वी तत्वाची आहे आणि पृथ्वी स्थिर आहे. बाकीच्या चार इतर तत्वांपेक्षा पृथ्वी स्थिर आहे, म्हणून ते स्थिर सुख आसनम नैऋत्यसाठी सगळ्यात चांगलं. हा त्याच्यातला भाग सांगितला आहे. अभ्यास करताना सुद्धा की अभ्यास करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय की ज्ञानार्जन व्हावं आणि जे ज्ञान मिळवीन मी ते चांगलं शुद्ध असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, अचूक असलं पाहिजे. तर त्याच्यासाठी एक दिशा पूर्व सांगितली आहे आणि दुसरी दिशा जी सांगितली आहे ती उत्तर सांगितली आहे. आता काही जणांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की उत्तर या शब्दामध्येच आन्सर आलेलं आहे, म्हणजे मला जी प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं मला मिळवायची आहेत तर मी उत्तरेकडे.
उत्तर. हां.
हा त्याच्यातला भाग आहे.
हां.
त्याच्यानंतर जसं आपण किचनचा भाग बघितला तसं आपण डायनिंगचाही बघितलं. म्हणजे आता पूर्वीच्या काळी असं होतं की आम्ही घरी जेवायचो, उदरभरण घरी व्हायचं आणि नंतर ते डिस्चार्ज करायला बाहेर जायचो, परसदारी जायचो.
हं.
आता आम्ही बाहेर खाऊन येतो आणि त्याचं डिस्पोज घरी येऊन करतो.
हां.
पण डायनिंगच्या ह्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश काय आहे की उदरभरणं चांगल्या ह्यानी झालं पाहिजे, ते हसत्या खेळ्या त्या वातावरणामध्ये झालं पाहिजे. ते हे करत असताना म्हणजे काही घरांमध्ये असं सांगितलंय की नाही अजिबात बोलायचं नाही, आणि काही घरांमध्ये असं आहे की दिवसभराचे जे आपले आनंदाचं आणि दुःखाचं काय ते आपण एक्सचेंज करायचे आहेत विचार.
हां. हं.
तर असं विचारांचं आदानप्रदान करण्याची जी दिशा आहे ती पश्चिम दिशा सांगितलेली आहे.
हं.
म्हणून मग ते डायनिंग पश्चिमेला असावं असं सांगितलंय. म्हणजे प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काहीतरी उद्देश आहे आणि त्या उद्देशासापेक्ष त्याची रचना केलेली आहे.
हं.
किंवा पाणीसुद्धा ठेवताना जे सांगितलंय, वास्तूतल्या आप आणि अपवत्स अशा ठिकाणी पाणी ठेवा असं सांगितलंय.
हं.
किंवा मगाशी जसं मी बेडरूमचा उल्लेख केला तर ती बेडरूम कुठे असायला हवी, तर त्या जागांचं नाव आहे इंद्र आणि इंद्रजय.
हं.
म्हणजे माझी वंशवृद्धी जी व्हावी ती इंद्रासारखी व्हावी, की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं जे आपण म्हणतो की इंद्रासारखी व्हायला पाहिजे, म्हणून ती इंद्र आणि इंद्रजय असं हे केलेलं आहे.
हं. हं. हं.
अशाच पद्धतीने घरातल्या तरुण मुलांसाठी वेगळी जागा हे केलेली आहे, घरातल्या तरुण मुलींसाठी, घरातल्या वयोवृद्धांसाठी वेगळी जागा सांगितलेली आहे, पाहुण्यांसाठी वेगळी जागा सांगितलेली आहे. असे प्रत्येकाची त्याच्या जनरेशन सापेक्ष शास्त्रांनी वर्गीकरण करून दिलेलं आहे की तुम्ही हे हे करा, म्हणजे ह्या दिशेला आणि ह्या दिशेला केलं तर त्याचा तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील.
हं.
हा त्याच्यातला भाग.
हं. मग सर असं ऐकलं आहे की दक्षिण दिशा ही अशुभ असते, तर ते तसं खरंच आहे का, आणि असेल तर असं का?
मुळात कसं आहे की दक्षिण दिशा अशुभ ही जी संकल्पना आहे ही नवग्रंथकारांच्या मध्ये आहे.
हं.
नवग्रंथ पूर्वीचे जेवढे ग्रंथ आहेत, म्हणजे मी तुम्हाला एक 5-6 नावं सांगू शकतो की मयमतम म्हणा, मानसार म्हणा, विश्वकर्मा म्हणा, वराहमीर म्हणा, समरांगण म्हणा, कालिदास म्हणा, नारद पुराण म्हणा, मत्स्य पुराण म्हणा, या कोणत्याही ह्याच्यामध्ये दक्षिण प्रवेश निषिद्ध सांगितलेला नाही आहे. आणि आपली एक जी संकल्पना असते की दक्षिण दिशा अशुभ आहे आणि उत्तर पूर्व दिशा शुभ आहे, तर ती मुळात चुकीची आहे की उत्तर पूर्वेकडचा सुद्धा 100% शुभत्व नाही आहे त्याच्यात.
हं.
म्हणजे अशी कल्पना करूया आपण, पूर्व दिशाचा जो भाग आहे त्याचे एकूण 9 प्रभाग आहेत असं आपण हे केलं तर त्याच्यातले 2च शुभ आहेत.
हं.
उत्तरेकडचे 9 भाग आहेत असं जर आपण बघितलं तर त्याच्यातले 3च शुभ आहेत 9पैकी.
हो.
तसंच दक्षिणेपैकी याच्यातले 9 याच्यापैकी एक भाग अतिशय शुभ सांगितलेला आहे आणि तो एवढा शुभ सांगितला आहे की चारी दिशांच्या प्रवेशद्वारामध्ये सगळ्यात एक क्रमांकाचं जे हे आहे ते दक्षिणेचं हे सांगितलेलं आहे. त्याला राक्षसपाद असं नाव दिलेलं आहे आणि ते सगळ्या प्रवेशामध्ये शुभ सांगितलेलं आहे. आणि मग असे बरीच उदाहरणं आपण जगामध्ये बघू की ज्यांचं दक्षिण प्रवेश आहे आणि त्या वास्तू खूप चांगल्या आहेत. एक उदाहरण तुम्हाला देतो, व्हाईट हाऊस दक्षिणाभिमुखी आहे, सगळ्या जगावर राज्य करतायत ना ते.
हं.
त्याच्यामुळे काही काही संकल्पना ज्या पूर्वीच्या शास्त्राला छेद देणाऱ्या आहेत, ज्या नवग्रंथ त्याच्यात कुठे त्यांनी हे केलं आहे माहिती नाही. एक मध्ये मी कार्टून बघितलेलं होतं की एक बाई आपल्या शेजारणीला सांगते की बघा मी अंडं आणलं ते कुचकं निघालं, काय करणार, आमचा दक्षिण दिशेला प्रवेश आहे म्हणून. म्हणजे एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी सुद्धा ते दक्षिण प्रवेशाला जबाबदार धरतात, असं होत नाही. आणि आणखीन एक विचार करूया की पूर्वी जर आपण कोकणातली आपली गावं बघितली तर गावातनं एक मुख्य रस्ता जात असतो आणि त्याच्या दुतर्फा घरं आहेत.
हं.
मग आपण अशी कल्पना करूया की ह्या बाजूची घरं जी आहेत ही सगळी उत्तराभिमुख आहेत आणि ह्या बाजूची घरं आहेत ती सगळी दक्षिणाभिमुख.
हं.
जर दक्षिण प्रवेश वाईट असता तर इथली सगळी बरबाद दिसली पाहिजेत आणि इथली सगळी आबाद दिसली पाहिजेत, तसं नाही ना होत.
हं. हं.
म्हणजेच केवळ दक्षिण प्रवेश किंवा केवळ उत्तर प्रवेश हे तुमच्या यश आणि अपयशाचं कारण होत नाही, हा भाग आपण लक्षात. आणि अशा बऱ्याच चुकीच्या संकल्पना घेऊन समाजात वावरणारी लोक आहेत जे आपण पॉलिश करून घेतलं पाहिजे किंवा त्याच्या पाठीमागे विचार केला पाहिजे की हे खरंच असं असेल का, तर तसं नाही आहे. जुन्या एकाही ग्रंथकर्त्यांनी जे मगाशी आपण जो हे म्हटलं की श्लोक म्हटला, त्या 18 ग्रंथकर्त्यांपैकी एकाही जुन्या ग्रंथकर्त्यांनी दक्षिण प्रवेश निषिद्ध म्हटलेला नाही.
असं कुठे म्हटलं नाही.
आणि माझं स्वतःचं वैयक्तिक उदाहरण देतो तुम्हाला, तुम्ही आजही येऊन माझ्याकडे बघू शकता.
हं.
माझ्या घराला 2 चॉईस आहेत मला, एकतर पूर्व प्रवेश आहे किंवा दक्षिण प्रवेश आहे. मी पूर्व प्रवेश बंद ठेवून दक्षिण प्रवेश चालू ठेवला आहे.
हं.
जर मी त्या शास्त्राचा अभ्यास करणारा आहे आणि जर दक्षिण प्रवेश निषिद्ध असेल तर मी तो घेणार नाही ना, मी पूर्व प्रवेशच घेईन.
हं. हं.
पण मी पूर्व बंद ठेवला आहे आणि दक्षिणेचा प्रवेश चालू ठेवलेला आहे.
हं.
हे आपण बघू शकता त्यातलं.
अच्छा. हं, हं.
त्याच्यामुळे हे डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे की असं नाही आहे.
हं.
आणि तसं आपण स्वतःलाच विचारलं पाहिजे की हे किती लॉजिकल आहे दक्षिण प्रवेश, नाही तसं लॉजिकलच नाही आहे ते.
हं. हं. तर आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. सर, आजच्या भागात तुम्ही जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आजच्या भागामध्ये आपण वास्तूचे इंटिरियर ह्या विषयावर समजून घेतलेले आहे. तर पाहत रहा lokmatbhakti.